तुम्ही बघत आहात Janmat_Marathi,
नाद हो घुमला. सन सोळाशे चौऱ्याहत्तरला सहा जूनच्या हो पहाटेला आई भवानीला स्मरुनी मंत्रोच्चाराचा नाद हो घुमला.
भिंगार शहरात विश्वशंकर प्राथमिक विद्यालय व ॲबट मायादेवी गुरु दित्ताशाह हायस्कूल भिंगार आयोजित बालतरंग महोत्सव दोन हजार तेवीस व बक्षीस वितरण समारंभ जल्लोषात साजरा करण्यात आला. सदर सोहळ्यातील विविध सांस्कृतिक कार्यक्रम व पारितोषिक वितरण समारंभ अतिशय उत्साही व आनंदी वातावरणात तसेच अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पडला. कार्यक्रमात आपल्या कलाविष्कारातून विविध संस्कृतीचे दर्शन घडवले. चिमुकल्यांच्या कलागुणांनी उपस्थित पालक प्रेक्षक भारावले. सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांना दाद दिली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले तथा पुढील शैक्षणिक वाटचालीस विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड, रितू आबट, ज्ञानदेव पांडुळे, महेश झोडगे, राजेश नन्नवरे, राहुल पानसरे, दिनकर मुंढे, वसंत राठोड आदी मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी आपले विचार मांडताना ज्ञानदेव पांडुळे यांनी आपल्या भाषणातून विद्यालयाच्या चढत्या प्रगती संदर्भात माहिती देत मुख्याध्यापक नारायण अनभुले यांचे कौतुक केले. सर्व मान्यवरांच्या हस्ते कला क्रीडा स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले, तर दुसऱ्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अनभुले सर यांनी विद्यार्थ्यांचे प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अनभुले सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विद्यालयाचे शिक्षक कासार, शिक्षिका गवळी, धोंडे, तोडमल, पाठक, पाटोळे, धाडगे, राऊत, कवडे, गलांडे, शिंदे, सोनसळे आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. विद्यालयाचे प्राचार्य नरवडे तथा सर्व शिक्षक व सेवक वर्ग यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. यावेळी पालक व शिक्षक यांनी खाऊसाठी विद्यार्थ्यांना पैसे देऊन त्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. रेवगड सर, घोंगडे व घायतडक मॅडम यांनी सूत्रसंचालन केले आहे. पर्यवेक्षक मुठे यांनी सर्वांचे आभार मानले.
जबाबदारी न्याय हक्काची.